नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आज सकाळपासून तुम्ही एकच चर्चा ऐकत आहात, ती म्हणजे ठाकरे बंधू आता पुन्हा एकत्र येणार का? आणि या चर्चेला कारण सुद्धा आहे. महेश मांजरेकर जे प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत त्यांनी राज ठाकरेंची एक मुलाखत घेतली आणि या मुलाखतीमध्ये त्यांना एक थेट प्रश्न विचारला होता की महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा सर्वव्यापक हितासाठी ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील का, शिवसेना एकत्र येईल का? त्यावेळेस बोलताना राज ठाकरे म्हणाले की आमच्यातले जे वाद आहेत ते अगदी किरकोळ आहेत आणि महाराष्ट्राच्या विचारासाठी हे काही अवघड नाही आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलं. यानंतर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या कामगार मेळाव्यामध्ये भाषण करत होते आणि त्यांनी सुद्धा या सगळ्यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली. ठाकरेंचं म्हणणं होतं की शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि भाजपला मदत होणार नाही अशी भूमिका घेऊ नये आणि महाराष्ट्र हिताची अट अशी अट त्यांनी घातली आणि त्यानंतरच एकत्र येण्याचा विचार होऊ शकतो असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणाले. यानंतर आता दोन्ही बाजूच्या प्रतिक्रिया येत आहेत. संजय राऊत यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सुद्धा या सगळ्या युतीबद्दल दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केली. पण या सगळ्यानंतर खरं तर मनसेचं अधिकृत स्पष्टीकरण आलेलं नाही आहे. कदाचित राज ठाकरे पत्रकार परिषद घेऊन किंवा Facebookच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या या सगळ्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करतील. पण आता मनसेचे एक नेते आहेत, त्यांनी या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांची प्रतिक्रिया काहीशी वेगळी आहे. त्या नेत्याचं नाव आहे अमेय खोपकर. अमेय खोपकर यांनी Facebookवर अगदी एका ओळीमध्ये प्रतिक्रिया लिहिलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे, अशी अभद्र युती होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता अमेय खोपकर यांच्या या प्रतिक्रियेमुळे पुन्हा एकदा भुवया उंचावल्या जात आहेत, कारण एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावर चर्चा होत असताना, त्याच्यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया येत असताना अमेय खोपकर जे मनसेचे नेते त्यांनी थेट ही युती होऊ नये अशीच प्रार्थना त्यांनी केलेली आहे आणि अभद्र युतीसुद्धा याला म्हटलेलं आहे. दुसरीकडे संजय देशपांडे, संदीप देशपांडे जे मनसेचे नेते आहेत, मुंबई शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांनीसुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनीसुद्धा काहीशी या सगळ्याबद्दल ते काही फार सकारात्मक आहे असं दिसलं नाही. त्यांनीसुद्धा या सगळ्या संदर्भात वेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, त्या ते सुद्धा फार या युतीबद्दल सकारात्मक असल्याचं दिसलं नाही. त्यामुळे मनसेकडनं आता या दोन प्रतिक्रिया तर समोर आलेल्या आहेत. कदाचित राज ठाकरे या सगळ्या संदर्भातली त्यांची जी भूमिका आहे ती एखाद्या लेटरच्या माध्यमातून किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करतील. पण चर्चा सुरू झालेल्या आहेत, हे दोन भाऊ एकत्र येणार का, त्याच्यावर अर्थात अनेक राजकीय जे नेते आहेत ते प्रतिक्रिया व्यक्त करतात. एकीकडे मनसेने अशी प्रतिक्रिया दिलेली असताना दुसरीकडे आपण बघतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे, शिवसेना आहे, त्यांच्याकडनं मात्र याकडे सकारात्मकतेनं पाहिलं जात आहे. शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जे Twitter हँडल आहे त्याच्यावर या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरेंचा जो व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे आणि त्याच्या खाली आपण जर बघितलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीच्या बाहेरच्या भेटीचा, त्यांच्या हँडशेकचा फोटोसुद्धा शेअर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वरती जे कॅप्शन लिहिलं आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी मी किरकोळ भांडण बाजूला ठेवू ठेवायला तयार आहे, जे उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये म्हटले होते तेच त्यांनी तिथे वरती लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे खाली जो फोटो लावलेला आहे ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र दिसत आहेत, शेक हँड करतायत आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंचं तिथे वक्तव्य आहे. या सगळ्यामधनं उद्धव ठाकरेंचा पक्ष सकारात्मक दिसतोय, पण दुसरीकडे राज ठाकरेंनी जी मुलाखत दिलेली, अर्थात कुठल्याही राजकीय पत्रकाराला किंवा कुठल्याही न्यूज चॅनलला ती मुलाखत नव्हती, तर महेश मांजरेकर यांना ती दिलेली मुलाखत होती आणि त्याच्यामध्ये विचारलेला प्रश्न होता, त्याच्यावर राज ठाकरेंनी ते उत्तर दिलं होतं. अर्थात राज ठाकरेंच्या खरंच मनात आहे का युती करणं, राज ठाकरेंचं जे उत्तर होतं त्याचे नेमके अर्थ काय आहेत हे आता राज ठाकरे स्पष्ट करू शकतील. पण दिवसभरामध्ये ज्या चर्चा सुरू झालेल्या आहेत त्याच्यामध्ये मात्र मनसेचे नेते आहेत ते या सगळ्या चर्चांवर खुश असल्याचं दिसत नाही आहेत आणि अशी अभद्र युती होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना असं अमेय खोपकर हे थेट त्यांच्या Facebook पोस्टमधनं म्हणत आहेत. त्यामुळे मनसेची अधिकृत भूमिका नेमकी काय आहे, राज ठाकरे यावर काही बोलणार का, काही त्यांची भूमिका स्पष्ट करणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला मनसेच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं, हे दोन बंधू एकत्र यावा यायला हवेत का, याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.